आता शांत बसा, ऐकलं काढून टाकलं तुम्ही, पण ते योग्य होतं असं माझं म्हणणं का? कोणाच्या प्रचाराला जायचं नाही आपण. आजचा निर्णय आपला कोणता माहिती आहे का? कोणाच्या ही सभेला जायचं नाही.
कुत्रा म्हणा, कुत्रा हरकत.
आपलं घर आपण सोडायचं नाही. दोन, तिसरा मुद्दा, मराठ्यांनी यावेळेस 100% मतदान करायचं.
कार्य कुत्रे म्हणा हो.
माणसानं माणसानं मतदान करायचं 100%. कोणत्याच पक्षाचा प्रचार सभेला जायचं नाही, सभेला सुद्धा नाही. ते तो प्रश्न मला दिलं.
नाही, मी तर सांगणार.
आता निर्णायक भूमिका जर घ्यायची असली, तुमचं मत जर असेल एक अपक्ष उमेदवार उभा करायचा
उमेदवार तुम्ही द्या म्हणा.
आणि मराठ्यांची शक्ती दाखवायची, तर याच्यात एक बदल करावा लागणार.
हा, त्यांनी त्यांनी त्यांनी
निर्णय मी काय का काय सांगतोय, ताबडतोब शांत होत ना.
तुम्ही द्या.
जर तुम्हाला या भूमिकेवर यायचं असलं तर मग मी राजकारणाकडे येणार नाही, पुन्हा सांगतो. कारण मला सगळ्या पक्षातल्या मराठ्यांची गरज आहे, शेतकरी मराठ्यांची गरज आहे, नोकरदार मराठ्यांची गरज आहे, व्यावसायिक मराठ्यांची गरज आहे, कारण सगळ्यांचे लेकर मोठे करायचे. माझ्या विळा मी उचलल्याला मी त्याच्यावर ठाम राहणार आहे. मला राजकारणात फक्त ओढू नका.
सविस्तर.
आता पर्याय ऐका, लवकर ऐका, उरले लागते. पर्याय असा, तुम्हाला जर अपक्ष म्हणून उभा करायचेच असतील तर ते निर्णय आज घेता येणार नाही. नीट ऐका. ए, ते कॅमेरा कॅमेरा बरोबर इकडचा घोळ होईल, काय ऐकायला मिळालं? वर काय हात करता, इकडं काय चाललं काय करणार आहे? आज मग निर्णय घेता येणार नाही. तुम्हाला इथून गावाकडे जावं लागणार आहे. मी काय सांगतो नीट ऐका. गावातल्या सगळ्या मराठ्यांची तुम्हाला बैठक घ्यावी लागणार. नीट ऐका काय सांगतो, पुन्हा गफलत नको. कारण थांबा रे, लढायचं तर पुऱ्या शक्तीनंच मग अर्धवट नको. समाज हारता कामा नये. तुम्हाला इथून गावाकडे जावं लागणार आहे. सगळ्या मराठ्यांची बैठक घेणं, त्यांना सांगणं आहे, एक उमेदवार द्यायचा आहे, हे गावाला मान्य आहे का? नीट ऐका, नाही होत तर काही करून चालणार नाही. मग मी माझ्या डोक्यावर पाप नाही घेऊ शकत. मराठ्यांचा हार करायचा, काही उठायचं, भावनिक मुद्दे घेऊन निर्णय घ्यायचे आणि समाज हरवायचा. या कामासाठी आपण मराठा एकजूट केलेला नाही.
याच्यासाठी आपण एकजूट केलेलं नाही. इथून गावाकडे जायचं, चार दिवसाच्या आत मला रिप्लाय द्यायचा. मी काय सांगतो याचा ऐका. तुम्हाला सगळ्यांना गावाकडे जाणं आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावात मराठ्यांची बैठक घेणे, सगळ्यांना विचारणं, मराठ्यांची शक्ती देशाला आणि राज्याला दाखवायची. एकजुटीनं आपण एका मतावर यायचे आणि अपक्ष दिलेले उमेदवार मग ते कोणत्या जाती धर्माचे असतो म्हणून ते मराठीचेच नाही द्यायचे, सगळेच द्यायचे. मग होऊन द्यायचे तर मग दलित बांधव असेल, मुस्लिम बांधव असेल, धनगर बांधव असेल, वंजारी बांधव असेल, बारा बलुतेदार असतील, सगळ्यांचेच द्यायचे. नुसतं आपलंच घोडं नाही दामटायचं. मग यांची जिरवायचे म्हणल्यावर कोणत्या जातीचे खपा खप मतदान करायचं मराठ्यांना.
नाही नाही, आपलं दामटायचं. हा हा ना.
त्याच्यात जात बघायचीच नाही, यांची जिरवायची एवढंच बघायचं. प्रत्येक आपण आपलाच करायचा आणि कोणाचा गाळ.